नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या माझ्या कुकिंग चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवली आहे चमचमीत अशी shev bhaji, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. चला सुरू करूया. तर आधी आपल्याला कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. माणसांनुसार तुम्ही कांदा आणि खोबऱ्याचं प्रमाण वाढवू शकता. छान भाजलं आहे कांदा आणि खोबरं, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे मिक्सरला लावून घेऊयात. अशा पद्धतीने खोबऱ्याचे काप करायचे आहेत. भाजलेला कांदा, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा कट करून घेतला आहे मी, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि भरपूर अशी कोथिंबीर. आता हे आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. अशा पद्धतीने जाडसर वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. आता फोडणीची तयारी करूया. कढई ठेवली आहे तापायला, तेल घालूयात, जिरं घालते, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलाय तो घालूयात. छान परतवून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. कांदा छान परतलाय, तुम्ही पाहू शकता. आता वाटण यात घालून घेऊयात आपण. छान परतवून घ्यायचे आपल्याला हे तेलात. कांदा आणि खोबरं भाजून घेतल्यामुळे एक छान गावरान टेस्ट येते याला. लाल तिखट घालते, तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. हळद, काश्मीरी लाल मिर्च पावडर, गरम मसाला, तुमच्या आवडीचे मसाले घालू शकता. छान परतवून घेऊयात आपण तेलात. ग्रेव्ही छान परतवून घ्यायची आपल्याला तेलात अशा पद्धतीने. चवीनुसार मीठ घालूयात. जेवढा जास्त आपण मसाला तेलात परतवून घेऊ तेवढी छान होते bhaji. पाणी घालूयात आता, तुमच्या गरजेनुसार पाणी घाला, माणसांच्या अंदाजानुसार. आता आपल्याला एक छान उकळी आणायची याला.
आता आपण यात शेव घालून घेऊयात. जाड शेव आणली आहे मी दुकानातून, वाटीभर घालतीये. छान मिक्स करूया आता शेव आपण. मसाल्यात पूर्णपणे ती भिजली पाहिजे. भरपूर अशी कोथिंबीर घालूयात आता. तर आपली चमचमीत अशी shev bhaji तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच रेसिपीसोबत. Bye bye.